सर्वत्र रंगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताच नाशिक शहरातील उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबेडकर वाडीमध्ये रात्रीच्या सुमारास पूर्ववैमनस्यातून दोघा सख्ख्या भावांची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बाबत पुढे आलेल्या माहितीनुसार नाशिक रोडच्या उपनगर भागातील आंबेडकर वाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष उमेश जाधव व प्रशांत जाधव या दोन्ही भावांवर त्यांच्या घरासमोरच याच भागात राहणाऱ्या टोळक्याने रात्रीच्या सुमारास दोघा जाधव बंधूंवर धारदार कोयत्याने सपासप वार करीत हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी दोघाही बंधूंना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी दोघाही बंधूंना मृत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे आदींनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या घटनेमुळे रंगपंचमीला नाशिक शहरात गालबोट लागले आहे. यातील संशयित हल्लेखोरांचा सुगावा पोलिसांनी काही तासात लावला असून त्यांना जेरबंद करण्यासाठी पोलिसांचे 4 पथके रवाना करण्यात आली आहे. संशयित हल्लेखोरांना लवकरच ताब्यात घेतले जाईल असा विश्वास पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
आज उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून करण्यात आलेला आहे. धारदार शस्त्राने खून झालेला आहे. मयतामध्ये प्रशांत जाधव आणि उमेश जाधव अशी दोघांची नावे आहेत. त्या संदर्भामध्ये पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि नेमकी घटना कशामुळे घडलेली आहे आणि काय नेमकं वादाचं कारण आहे त्याबाबतची माहिती आम्ही घेत आहोत. संशयित आरोपींच्या अनुषंगाने काही नावं आमच्या समोर आलेली आहेत. 4 टीम या ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. क्राईम ब्रांचच्या देखील 2 टीम ह्याच्यामध्ये आहेत. तर आरोपी हे लवकरात लवकर आमच्या ताब्यामध्ये आहेत.